नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. संभाजीनगर हे दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आवडतं शहर. इथं बाळासाहेबांना धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरणाच्यासाठी पोषक वातावरण मिळालं. म्हणूनच मुंबई आधी संभाजीनगर इथं बाळासाहेब ठाकरेंच्या तेव्हाच्या शिवसेनेनं पाय रोवले. त्या पक्षाची धुरा आता वादात आहे. मात्र ज्या नेत्यांना बाळासाहेब ठाकरेंमुळे नेतृत्व करायची संधी मिळाली ते उरलेल्या संधीसाठी भांडायला लागले आहेत. संभाजीनगरच्या शिवसेनेतला म्हणजेच आत्ताच्या ठाकरे गटातला वाद हा पुरता टोकाला गेलाय. मातोश्रीनं त्यावर फुंकर मारायचा प्रयत्न जरी केला असला तरी पण विषय धुमसतोच आहे. तर या विषयाच्या खोलात जाण्यापूर्वी आपल्याला लक्षात घ्यायला हवं की चंद्रकांत खैरे यांचं नक्की दुःख काय आहे. चंद्रकांत खैरे हे अनेकदा खासदार राहिले आहेत, त्यामुळे ते ज्येष्ठ नेते अत्यंत स्वाभाविकरित्या बनलेले आहेत. आता चंद्रकांत खैरे यांना अंबादास दानवे यांचं आव्हान मिळालंय. खैरेंचं सामाजिक पाठबळ अपुरं आहे. वय आणि संधी खैरेंच्या हातात नाही. नेतृत्वानं संभाजीनगर नेतृत्वाच्या बाबत भाकरी परतलेली आहे आणि म्हणूनच आधी आव्हान देणाऱ्या खैरेंचा सूर आता बदललाय.
नाही, मला नाही, मला सांगितलं नाही अंबादास दानवेनी. स्पष्ट सांगतो मी, मी उद्धव साहेबांना सांगणार आहे आता. मला अंबादासनी सांगितलेलंच नाही आहे. तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा. किती दोन चार महिन्याचाच आहे आता तो, आता जाणार आहे.